हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे खट्टा ढोकळा. तर हे बघा, इडलीचं बॅटर आहे. मी हे इडली सांबरसाठी बनवलेलं होतं इडलीचं बॅटर. तर माझ्या चॅनलवर तुम्ही हे इडलीचं बॅटर कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही. बॅटरपासून मस्त असा खट्टा ढोकळा बनवणार आहोत. तर हे बघा, एक बाऊल भरून मी असं इडलीचं पीठ घेतलेलं आहे. आता यात आपण एक चमचा हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा घालून घेणार आहोत. लसूण अजिबात घालायचं नाही यात, बघू शकताय. आणि हलवून घेऊयात व्यवस्थित. आणि ह्या इडलीच्या ह्याच्यात अगोदरच मीठ होतं, त्यामुळे मीठ घालायची काही गरज नाही. यात एक मी सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे, सिक्रेट एक टीप सांगणार आहे तुम्हाला. तर त्याच्यापासून एकदम आपला ढोकळा असा क्रीमी आणि एकदम मस्त असा तयार होतो. तर ह्या बघा, ही दुधावरची साय आहे. ही मी दोन चमचे दुधावरची साय घालणार आहे, बघू शकताय तुम्ही. याने आपला ढोकळा एकदम असा क्रीमी होतो आणि एकदम मस्त स्पॉन्जी जाळी सुटते त्याला. ही आपली सिक्रेट ट्रिक आहे, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप छान ढोकळा तयार होतो आपला. हे बघा, मी मस्त मस्तपैकी यात मिक्स करून घेते. हे बघा, हा ढोकळा मी आता ह्या कुकरच्या भांड्यामध्ये करणार आहे. तुमच्याकडे केक टेन असेल तर त्यात सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, ह्याला तेल लावून घेऊयात व्यवस्थित असं, म्हणजे आपला ढोकळा चिकटणार नाही अजिबात. हे बघा, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं डब्याला सगळीकडून. आणि आता ह्या बॅटरमध्ये आपण इनो घालणार आहोत एक चमचा. तर इनो घातल्या घातल्या एकदम पटकन हे बॅटर ह्यात ओतून पटकन आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणून आपण ही प्रोसेस एकदम फास्ट करायची. चमचा इनो घेतलेला आहे, मी इनो घालून घेते यात आणि हे हलवून घेते. बघू शकता, इनो घातल्या घातल्या आपलं बॅटर एकदम फ्लफी झालं. एकाच डायरेक्शनने असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आणि हे बॅटर मी या कुकरच्या डब्यात, ज्या डब्याला आपण तेल लावलं होतं त्या डब्यात ट्रान्सफर करते. पातेल हे डबा असा कुकरचा थोडासा ना असा टॅप टॅप करून घ्यायचा, म्हणजे एअर बबल्स असतील तर ते निघून जातील आणि मस्त आपला ढोकळा असा स्पॉन्जी तयार होईल. हा बघा, दोन ते तीन वेळा असं आपटून घ्यायचा. आणि आता आपण बघूयात. हे बघा, एका पातेल्यात मी पाणी घ्या ठेवलं होतं गरम व्हायला, चांगलं उकळलेलं आहे पाणी. म्हणजे हे पातेलं आपण प्री हीट करून घेतलेलं आहे, केक सारखंच याला प्री हीट करून घ्यायचं. आणि आता आपण यातलं ढोकळ्याचं मिश्रण ठेवणार आहोत. बघू शकताय तुम्ही, पण टाकून घेणार आहे. आणि याला आता पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित वाफवून घ्यायचा हा ढोकळा. तर बघूया आपण पंधरा ते वीस मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, वीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण ढोकळा झाला का बघूया. असा ढोकळा आपला तयार झालेला आहे, बघू शकताय. आता गॅस बंद करून घेते आणि हा ढोकळा आपला थंड होऊ देऊयात आपण. आपला ढोकळा आता छान गार झालेला आहे, बघू शकता. आता याच्या कड्या सैल करून घेऊयात आपण. आणि हा ढोकळा आपण काढून घेऊयात. वाव, हे बघा, बघू शकताय किती मस्त ढोकळा तयार झालेला आहे आपला खट्टा ढोकळा. तर आपण आता हा ढोकळा कट करून घेऊयात व्यवस्थित. ह्याचे चौकोनी तुकडे करून घेऊयात छान. मस्त असा ढोकळा मी कट करून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर फोडणी घालणार आहोत, तर फोडणी बघूयात. हे बघा, ढोकळ्यावर फोडणी घालण्यासाठी मी गॅस पेटवून घेते आणि याच्यावर आपण तडका पॅन ठेवून मस्त असा तडका तयार करणार आहोत ढोकळ्यावर घालण्यासाठी. तर त्यासाठी आपण एक चमचाभर तेल घालणार आहोत या ह्याच्यामध्ये, बघू शकते. तर मी याच्यात मोहरी घालून घेते एक चमचा, एक चमचाला जिरं घालून घेते.
हे कढीपत्त्याची पाने घालून घेतली आणि आपला आता गॅस बंद करून घेऊयात. ह्या ढोकळ्यावरती आपण छान असं लाल तिखट भुरभुरून घेऊयात व्यवस्थित. बघू शकताय, मस्त असं लाल तिखट भुरभुरून घ्यायचं आणि त्याच्यावरून ही फोडणी घालायची. हे बघा, मस्त अशी फोडणी पसरून घेऊयात आपण आता ह्याच्यावर. ह्यात साखर पाणी अजिबात घालायचं नाही या फोडणीला, फक्त एवढंच हे घालून असं मस्त पसरून घेऊयात आपण फोडणी. बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त असा एकदम खट्टा ढोकळा तयार होतो आणि खाण्याला पण खूप छान लागतो खायसाठी. एकदम सगळेजण तुमची तारीफ करतील, नक्की एकदा ट्राय करा. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. मस्त अशी कोथिंबीर थोडीशी भुरभुरायची. बघा, मस्त ढोकळा दिसत आहे आणि स्पॉन्जी पण झालेला आहे. आपण आता ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकताय, मस्त असा एकदम खट्टा मिठा छान असा खट्टा ढोकळा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल असेच नवनवीन पदार्थ करण्यासाठी तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, माझा ढोकळा बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या ढोकळा खायला.